मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. महावीर इंटरनॅशनल नाशिक आणि श्री राधिका फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी मैत्री दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मित्र तोच जो संकटसमयी धावून येतो या संदेशास अनुसरून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापिका डॉक्टर चेतना सेवक आणि अनिल नहार हे होते. यावेळी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना संस्थेच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं. पोलीस हे समाजाचे खरे मित्र असतात. कोणतंही संकट आलं तरी नागरिकांना सर्वात आधी पोलिसांचीच आठवण होते, असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. मैत्री दिनानिमित्त पोलीस बांधवांना फ्रेंडशिप बँड आणि पेन भेट म्हणून देण्यात आलेत. हा कार्यक्रम रविवारी सकाळी 10 वाजता अंबड पोलीस ठाणे इथे पार पडलाय. कार्यक्रमाचे प्रमुख समन्वयक श्री विकी कुटे आणि श्री महेंद्र आहेर हे होते. यावेळी वंदना बनकर, प्राची दळवी, ममता बारहाते, रेखा काळे, संगीता शिंदे, आशा सोनवणे, देवयानी आहेर यांच्यासह अनेक सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी चेतना सेवक, राधिका फाउंडेशनची संस्थापिका आहे. दरवर्षी फ्रेंडशिप डे हा आपण पोलिसांसोबतच साजरा करतो. पोलीस हे आपले खरे मित्र आहे, पण नागरिक काय करतात, त्यांना घाबरून जातात. पण पोलिसांना घाबरा, पण कितपत घाबरा की आपण जर काही गुन्हा केला असेल तर घाबरायचा. ते त्यांचं घरदार सोडून आपल्या सर्वसामान्य लोकांचं रक्षण करत असतात. त्यांना वेळ सुद्धा नसतो, सणवार असो किंवा काही असो. तर याचा विचार करत गेल्या 11 वर्षापासून आपण दरवर्षी फ्रेंडशिप डे हा पोलिसांसोबतच साजरा करतो. असे आपण विविध ठिकाणी केलेले आहेत, जसं पंचवटी, म्हसरूळ, अंबडला झालेलो आहेत, सातपूर, निफाड, ओझर, पिंपळगाव अशा अनेक ठिकाणी आपण हे उपक्रम साजरे केलेले आहेत. तर मेन कारण हेच आहे की त्यांना वेळ नसतो, तर त्यांच्यासाठी काहीतरी एक विरंगुळा म्हणा आणि आपले ते मित्र आहेत असं समजून आणि आपण त्यांच्याशी हा मित्रत्वाचं नातं जपणं गरजेचं आहे. म्हणून आज चांगल्या दिवशी ऑगस्ट महिन्याचा पहिला रविवार म्हणजे फ्रेंडशिप डे, तर ह्या दिवशी आपण त्यांच्यासोबत हा साजरा करत असतो. आणि राधिका फाउंडेशन तर्फे असे विविध उपक्रम आपण घेत असतो. त्यापैकी हा एक उपक्रम आहे. 12 महिन्याचे 365 दिवस असतात, त्यापैकी आपण 151 उपक्रम दरवर्षी राबवत असतो, म्हणजे दिवसाआड म्हटलं तरी चालू शकतो. Thank you, धन्यवाद.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.